ब्रेकनंतर बघूया bhimashankar मध्ये आजपासून पुढील सात दिवस शेकरूची गणना केली जाणार आहे. कोविडच्या धर्तीवर फक्त वनकर्मचारीच यामध्ये सहभागी होणार असून सात दिवस ही गणना चालणार आहे. शेकरू गणनेत घरटी मोजून आणि प्रत्यक्ष दिसणाऱ्या शेकरूंची नोंद घेऊन ही गणना होणार असून यातून निश्चित आकडेवारी आणि अधिवासाचं ठिकाण जाणून घेतलं जाईल. Bhimashankar प्रमाणेच महाबळेश्वर, फणसाड आणि आलापल्ली इथेही जनगणना जी आहे म्हणजे शेकरूची गणना जी आहे ती केली जाईल. यानंतर आपण बघणार आहोत फेडरल बँक प्रस्तुत संजीवनी हा आमचा विशेष कार्यक्रम. दिव्यांग असलेल्या आंतरराष्ट्रीय बास्केटबॉलपटू जावेद चौधरीनं प्राणवायू संयंत्र भेट दिलंय. लोणार कोविड केअर सेंटरला ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन मशीन देण्यात आलेलं आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत अनेक हॉस्पिटल्समध्ये रुग्णांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यामुळे रुग्णांसाठी मदतीचे अनेक हात पुढे येत आहेत. विविध रियालिटी शोमध्ये झळकलेले आंतरराष्ट्रीय बास्केटबॉलपटू जावेद चौधरी यांनी सामाजिक भान जपलेलं आहे. आपल्या गावासाठी काहीतरी सामाजिक योगदान द्यावं या भावनेनं त्यांनी तहसीलदार सैफन नदाफ यांच्या उपस्थितीत कोविड केअर सेंटरचे व्यवस्थापक डॉक्टर भास्कर मापारी यांच्याकडे हे यंत्र सुपूर्द केलंय.
मैं एक अंतर्राष्ट्रीय व्हीलचेयर बास्केटबॉल प्लेयर हूँ. आज मैं कोविड सेंटर पे यहाँ पर एक कॉन्सेंट्रेटर देने आया हूँ, ताकि जैसे कि मैं बता रहा हूँ आपको, मैं इंटरनेशनल व्हीलचेयर बास्केटबॉल प्लेयर हूँ. मैं ये इंडिया का टैग लगा के घूमता हूँ, इंडिया टीम में खेलता हूँ. और आज इस मुसीबत के वक्त में मैं अगर मेरे देशवासियों के काम ना हो तो मुझे टैग लगाने का कोई अधिकार नहीं है. हमारे पास जो भी है, ये वक्त उसे संभाल कर एक दूसरे के साथ बांटने का है.
नेटवर्क एटीन प्रत्येक भारतीयांना कोविड नाईन्टीनची लस मिळेल याची खात्री करण्यास मदत करू इच्छिते. तसंच लसीकरण जागरूकता वाढवण्यासाठी फेडरल बँक आणि नेटवर्क एटीन संयुक्त विद्यमाने राबवत असलेल्या Sanjeevani a shot of life या उपक्रमाचं समर्थन करा, जेणेकरून लसीकरणाबाबत जागरूकता वाढेल. अधिक माहितीसाठी health expert Apollo twenty four by seven dot log on to money control dot com slash Sanjeevani यावरती संपर्क करा. यानंतर इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.